हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपला व्हिडिओ रेसिपीसाठीचा आहे. थंबनेलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल, पण रेसिपी कशी आहे आणि काय ते तर व्हिडिओ बघितल्याशिवाय समजणार नाही. तर हा पदार्थ आहे ना मी खूप दिवसांपासून बनवणार होते, पण काही ना काही कारणामुळे ते सारखं टाळलं जात होतं. फायनली आज मुहूर्त लागला आहे. तर आज आहे ना आपण एकदम अशी छान पौष्टिक healthy recipe बनवणार आहे. तर बघू आपण कशी आहे काय रेसिपी. तर चला साहित्य आणि कृती बघूया. तर इथे आपण आहे ना मेथी आणि बटाटा यापासून हा पदार्थ बनवतोय. तर हा ब्रेकफास्टसाठीचा पदार्थ आहे. तुम्ही म्हणजे लंच किंवा डिनरमध्ये पण बनवू शकता, असं काही नाही, पण मग ब्रेकफास्ट किंवा नाश्त्यामध्ये खाल्ला जातो. तर इथे मी चार उकडलेले बटाटे घेतले आणि ही पूर्ण एक जोडी मेथीची भाजी आहे, व्यवस्थित निसून घेतली आहे. तर आता इथे मी ही पूर्ण नाही वापरणार आहे, यातून अर्धीच वापरते मी. तर यातून अर्धी भाजी मी आता व्यवस्थित धुवून घेते आणि बारीक चिरून घ्यायची आपल्याला. तर ह्या बाउलमध्ये ना अर्धी भाजी मी आता काढून घेते धुण्यासाठी, थोडी सफिशियंट आहे आणि ही मी दुसऱ्या एखाद्या दुसऱ्या कुठल्या पदार्थासाठी वापरल. तर एवढी भाजी मी आता व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते आणि आता हिला आपण बारीक कापून घेऊ आणि सोबत हे उकडलेले बटाटे पण व्यवस्थित त्याची सालं काढून घेऊया. तर बघा इथे बटाटे पण मी सोलून घेतले आणि मेथी पण मी ना अशी चिरून घेतली आहे, जास्त बारीक पण नाही चिरली, कारण जास्त बारीक मेथी जर आपण चिरली तर ती कडवट लागते चवीला. आणि ही एवढीशी उरलेली ही मी आता ठेवून देते. तर चला आता आपण यासाठीच आहे ना कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी एका मोठ्या परातीत आहे ना एक बाउल, एक मोठा बाउल गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर दोन बाउल घेते मी इथे.
आणि हा दुसरा बाऊल. तर इथे दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ ॲड करणार आहे. एक वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा. ओवा टाकल्याने ना पराठ्यांचा स्वाद पण छान होतो आणि पोटासाठी पण छान असतं ते, म्हणजे ॲसिडिटी वगैरे होत नाही. तर हे व्यवस्थित मिक्स करूया. आणि यामध्ये आपल्याला आता मीठ आणि मसाले ॲड करायचे. तर तुम्हाला जे आवडत असतील ते मसाले तुम्ही ॲड करू शकता. तर सर्वात आधी आपण इथे अर्धा चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला टाकते मी, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तर एवढेच मसाले वापरते मी इथे. सोबतच चवीनुसार मीठ, एक चमचा मीठ टाकलं आहे. आणि आपण जी कट करून ठेवलेली मेथी आहे ना, तर ती पूर्ण यात टाकते मी. तर मेथी पूर्ण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू लागेल तसं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण रोज चपाती किंवा पोळी बनवण्यासाठी जशी कणिक भिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने बघा मी कणिक भिजवून घेते. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. डेली जशा आपण पोळ्या वगैरे करतो त्या त्याच पद्धतीने एकदम. तर इथे आपलं कणिक भिजवून तयार आहे. तर आता हे आपण आहे ना दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे व्यवस्थित त्याचे पराठे आपल्याला लाटता येतील. तोपर्यंत आपण स्टफिंगसाठीचं साहित्य तयार करून घेऊ.
तर सर्वात आधी स्टफिंगसाठीचा मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सात आठ हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन चार लसूण पाकळ्या आणि सोबतच एक चमचा जिरं. हे आपल्याला सर्व व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. तर हे बारीक वाटून घेऊया आता आपण.
तर आपला स्टफिंगचा मसाला वाटून तयार आहे. तर सर्वात आधी आपण आहे ना एका मोठ्या ताटलीत हे जे बटाटे उकडून घेतले ना, तर हे हाताने असे मॅश करून घेऊया, जेवढे बारीक करता येईल तेवढे.
तर व्यवस्थित हे बटाटे आपण मॅश करून घेऊ आणि यामध्ये आपण जो मसाला वाटला आहे ना आत्ता मिक्सरच्या भांड्यातून तर तो टाकायचा आहे. तर इथे मी पूर्णपणे हिरव्या मिरच्या वापरल्या आहे आणि वरतून काहीतरी नॉर्मल मसाले वापरणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक दोन मिरच्या हिरव्या फक्त टाका, कट करून सुद्धा टाकू शकता किंवा मग बारीक अशा मिक्सरमध्ये दळून पण टाकू शकता. तर काय होतं की अशा मिरच्या जर कापून टाकल्या ना तर मुलं मग खायच्या वेळी ना त्या मिरच्या काढून टाकतात आणि मग त्याची काही एवढी टेस्ट लागत नाही. म्हणून मग मी मिरच्या आहे ना बारीकच करून घेतल्या मिक्सरमध्ये.
इथे लसूण.
ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता नाही का. मी टाकला इथे लसूण वापरलेला आहे, कारण लसूण आणि हिरवी मिरची, आलं आणि याचं कॉम्बिनेशन एकदम म्हणजे अप्रतिम होतं. कारण कोणत्याही पदार्थामध्ये म्हणजे paratha असो किंवा भाजी असो त्यामध्ये जर हे तीन पदार्थ असले ना, आलं लसूण आणि हिरवी मिरची, तर टे त्याची टेस्ट एकदम जबरदस्तच लागते. म्हणून मग मी इथे लसूण वापरला आहे. तुम्हाला वाटलं तर वापरा किंवा नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे बघा अशा पद्धतीने मी सर्व बटाटे मॅश करून घेते हाताने. तर व्यवस्थित जितके शक्य होईल तितके तुम्ही बारीक मॅश करून घ्या. तर बटाटा मॅश झाला आहे. तर सर्वात आधी यामध्ये आपण टाकूया बारीक कट केलेला कांदा. इथे मी मोठ्या साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे. तर असा कट केलेला कांदा टाकला आहे. सोबतच आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा हळद. ऑलरेडी आपण कणिक भिजवताना पण हळद वापरलेली आहे, मसाले वापरलेले आहे, त्यामुळे जास्तीचे काही मसाले वापरायचे नाही. अर्ध्या चमचालाही कमी किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि सोबत भरपूर अशी कोथिंबीर. त्याचबरोबर हा सुहानाचा चाट मसाला एक चमचा टाकू आपण, चाट मसाला. आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते, तर हे जे वाटण आपण बनवून घेतलं आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची जिरे, ते पण टाकू यामध्ये. सोबतच चवीनुसार मीठ. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली स्टफिंग रेडी होईल. तर इथे आपलं कणिक पण व्यवस्थित भिजलेलं आहे बघा आणि आपली बटाटा स्टफिंग पण रेडी आहे. तर चला आता आपण पराठे लाटून घेऊया.
तर इथे आपण आता तवा गरम करत ठेवला आहे आणि आता मी ना आपण जी मगाशी कणिक भिजवून ठेवली ना तर ती पोळपाटावर थोडंसं तेल टाकून आपण मऊ करून घेऊया व्यवस्थित एकदम, जेणेकरून पोळपाटाला ही कणिक चिकटणार नाही. आणि त्यातूनच ना मग आपण एक छोटासा गोळा तोडून घेऊ आणि कोरड्या पिठात बुडवून असा व्यवस्थित रोजच्या चपातीसारखा असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे हा गोळा. तर लाटताना थोडासा जाडसरच ठेवायचा जेणेकरून paratha असा मऊ होतो. तर हवा तेवढा गोल असा तुम्ही लाटून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित सर्व काट वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण आता जी स्टफिंगसाठीचा मसाला बनवून ठेवला आहे बटाट्याचा, तर तो असा एक एक गोळा घेऊन त्यामध्ये आपण स्टफ करून घेऊया. आणि त्यानंतर जी लाटलेली चपाती आहे ती चारी बाजूंनी अशी पॅक करून घेऊन आपण व्यवस्थित तिचे काट पॅक करू आणि कोरड्या पिठात बुडवून व्यवस्थित अशी लाटून घेऊ. आता तुम्ही पराठ्याला हवा तसा आकार देऊ शकता, म्हणजे चौकोनी, गोल किंवा त्रिकोणी पाहिजे त्या आकारात तुम्ही लाटून घ्या. तर इथे मला चौकोनी paratha बनवायचा होता, पण तो लाटता लाटता माझ्याकडून गोल होऊन गेला. तर म्हटलं चला ठीक आहे, काय हरकत नाही. तर अशा प्रकारे हलक्या हाताने व्यवस्थित आहे ना चारी बाजूंनी व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे paratha. तर आपला तवा पण गरम झाला आहे, तर आपण लाटलेला paratha यामध्ये आता भाजून घेऊया. तर तव्यावरती थोडंसं तेल स्प्रेड केलं, तुम्ही बटर किंवा तूप दोन्ही वापरू शकता. तर दोन्ही बाजूने paratha असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला एकदम व्यवस्थित. वरतून लागेल तसं तुम्ही तेल किंवा तूप लावून आहे ना दोन्ही साईडने अलटी-पलटी करून आहे ना असा paratha व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा. तर आपला paratha आता झाला आहे. अशाच प्रकारे मी बाकी पण पराठे करून घेतले. इथे मी एक हा चौकोनी बनवलेला होता छोटासा. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे आपण लाटून घे घेतोय. तर तुम्हाला हवा असल्यास आपण जसं पुरणपोळीचं सारण भरतो चपातीमध्ये लाटण्यासाठी, तर त्या पद्धतीने पण स्टफिंग करून हा paratha लाटू शकता. तर अशा पद्धतीने आपला आलू मेथीचा एकदम खरपूस असा healthy paratha तयार आहे. तुम्ही हा दही किंवा मग शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, पुदिन्याची चटणी कशासोबतही खाऊ शकता किंवा जर भाजीसोबत खायचा असला तुम्हाला तर भाजीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. आणि असा देखील खाल्ला तरी असाही चवीला खूप छान लागतो, कारण यामध्ये आपण सर्व मसाले वगैरे मीठ सर्व टाकले, त्यामुळे मग हा असा जरी खाल्ला तरी त्याची चव एकदम छान लागते. तरी मी हा दह्यासोबत सर्व केला होता आणि वरतून दोन तीन चिमूट असं मी चाट मसाला ॲड केला होता दह्यामध्ये, तर एकदम छान झालेला होता.
paratha आणि चवीला पण एकदम भारी लागत होता. मुलांना देखील खूप आवडला आणि एकदम मऊसूत झाला आहे हा बघा. आणि स्टफिंग पण एकदम भरपूर भरली गेलेली या पराठ्यामध्ये. तर होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करते. तर भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.